पानाव एकदम पिकल्यागत झाली आणि काय सुरेख रंग इलो, मस्तच झालो. तुमका जर थार होयत नसा टोपातला लवकर करून म्हणजे मुरत ठेवचा रात्रभर, तर अशी ही आयडिया नक्की करा. आता ह्या टोपातला ना त्याका किती किती नावं आहत तर मी तुमका सांगते. सांधण बोलतात, मोकल बोलतात आणि टोपातला म्हणतात. आणि मालवणी एक शब्द हा धोंडस ह्या सुद्धा बोलतात आणि काकडीचा सांदण. काकडी असल्यामुळे सुताही येतलीच. बघा एक एक पीस असो मस्त अशी काकडीची सुता इली आणि हो भारीच गमता. आणि बघा आतपर्यंत मस्त मुरलो झालो की नाही झटपट आपला टोपातला. या बघा चारी बाजूनी व्यवस्थित. तर आपण बिना तांदळाचा, बिना उकड्या तांदळाचा आणि बिना पिकलेल्या गावच्या तवशाचा आणि बिना टोपातल्याचा म्हणजे टोपात न करता केलेला असा ह्या टोपातला फक्त अर्ध्या तासात. ना मुरत रात्रभर ठेवा ना काय, खावची इच्छा झाली सकाळी करा आणि नाश्त्याक ह्यो गरमागरम टोपातला, म्हणजे गरमागरम नाही हा, थंड असा या टोपातला खावा. एक दोन पीस खालास की तुमका नाश्तो करूची गरज नाही आणि मन पण एकदम तृप्त होता. असा ह्या टोपातला तुम्ही करा. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. गावसून तवसा बिवसा आणलास की नाही? नाही आणलास काय हरकत नाही. तवसा नको आपल्या, उकडे तांदूळ नको किंवा तांदळाचा रवो नको. बिना तवशाचा नाही हा, तवशाचाच, पण हायल्या तवशाचा होता चांगला टोपातला. आणि आपले तांदळाचा रवो सुद्धा नको, रव्याचा करूया आणि करूया टोपात पण नाही. हसलास की नाही? टोपातला टोपात नाही, नवीन काहीतरी आणा. तर रेसिपी काय करूची लागतली, शेवटपर्यंत बघूची लागतली. त्यामुळे काय करूचा लागतला, पहिला Parab kitchen लाईक करूचा लागतला आणि सबस्क्राईब पण करूचा लागतला. चला करूया सुरुवात. ही बघा, ही आपली इकडे मुंबईची काकडी, म्हणजे ही गावठी काकडी आहे, मुंबईची सफेद पण असता. ही गावठी काकडी ही किसून अशी घेतली, ही वाटीभर झाली. तिच्या रसासकट ही मी किसून घेतलंय. तुमका लागत तशी घ्यावा. मी ही तेवढीच वाटी भरून घेतलंय, म्हणजे ही किसलंय तेवढीच वाटी झाली. त्याच्या शिगोशिग भरून अगदी रवो घेतलाय. आपलो ह्यो शिरो करतो ना तो रवो असा. त्याच्यानंतर ही आपला ओला खोबरा घेतलाय, तेवढीच अगदी शिगोशिग भरून गूळ चिरून घेतलाय. त्याच्यानंतर एक चमचा जिरा घेतलाय, मीठ घेतलंय चवीपुरता, जायफळचा तुकडो, थोडीशी हळद, शेंगदाणे भाजून त्याचे दोन डाळवे केले आणि त्याच्या आतलो डोळो काढून टाकले. कित्या काढून टाकतात तो तुम्ही माका कमेंटमध्ये सांगा, माझ्या आधीच्या रेसिपीत असा. त्याच्यानंतर मी घेतले काजू बदामाची भरड, आवडत असाल तर घाला, मी घालते, तेवढाच आपल्या पौष्टिक जाता. त्याच्यानंतर लागत तसा या तूप आणि ही आपली वेलची पावडर. आता टोपातला करूचा म्हटल्यावर काय टोपात नाही काय नाही, मी आपली कढई घेतली, पण कढईतही नाही करतलंय हा.
मी कढईत नाही करतले, त्यासाठी काय करूचो लागतला, व्हिडिओ शेवटाक बघूचो लागतलो. स्नेहा कशात टोपातला करता. आता हय मी तूप घालतोय. ह्यो मोठो चमचो, आपलं पोहे खावचो नाही त्याच्यापेक्षा जरा मोठो असतो ना तो चमचो आहे ह्यो. तो चमचो भरून घातलाय मी. आता तूप आपला वितळला आणि मी असा कढईभर असा करून घेते. आता ह्या बघा ही काकडी आहे ती मी ह्या तुपात घालून घेते. बारीक गॅस करायची नाही तर काकडीचा पाणी असता अंगावर उडात, नंतर मागे मोठी करा. त्याच्यानंतर आपलो रवो रवो मी आधी भाजून घेते. मका स्टोअर करूचो असत तर मी वायच भाजूनच घेते. आता ज्या वाटीन आपण काकडी घेतो ना त्या वाटीन मी दोन वाटी पाणी घालणार आहे. आता ज्या वाटीन मी काकडी घेतलेली ना त्याच वाटीन मी आता पाणी घेते. गरम पाणी घालायचं याच्यामध्ये. ही बघा एक वाटी झाली आणि नंतर आपली ही दुसरी वाटी. जर तुमच्याकडे काकडी जास्तीची असत तर काकडीच घेतलास तीन वाटी गच्च भरून तर त्यातच होतला. आता ह्या मी पाणी ढवळून घेतले. आता आपण ह्या गूळ बारीक चिरून घेतलेला मी ता घेते. जेवढा आपलो रवो हा तेवढाच गूळ घेतलाय मी अगदी शिगोशिग भरून. आपण आता ढवळून घेऊया. चिरून घेवा गूळ. तुमका आणखीन गोड व्हाया असात तर गूळ जास्तीचो थोडो घातलास म्हणजे सव्वा वाटी गूळ घातलास तरी चालत. खै खै गुळाचे खडे आहेत ते बघा, ते आता विरघळतले. आता ह्या बघा मी चांगला ढवळून घेतले आणि गुळाचे जे तुकडे आहेत ना ते असे चांगले ढवळून घेतले, खै खै गमतात ते ते होतले मेल्ट ह्याच्यामध्ये, कारण ह्या शिजाक वेळ लागतलोच. काजू बदामाची भरड ती घालून घेते, ती सुद्धा ढवळून घेते. आता ह्याच्यात रावला आपला चवीपुरता थोडासा मीठ. गोडाच्या पदार्थात थोडासा मीठ घातला तर मस्त अगदी म्हणजे गोड आणि मीठ ह्या बॅलन्स होता आणि व्यवस्थित चव लागता. आता ह्या आपला खोबरा ह्या घेऊया. त्याच्यानंतर ही हळद, जिरा सुद्धा हे वाटूनच घ्यायचा ह्याच्यामध्ये, आणि जायफळ आणि वेलची मगे टाकायची. खोबरा घेतलाय, जिरा आणि हळद ह्या आता पाणी न घालता आपल्याक वाटून घ्यायचा. आता ह्या आपला वाटून झाला पाणी न घालता बघा. आता ह्या जा वाटलेला आता मी सगळा ह्याच्यात घालून घेते. आता ह्या जरा सुकत इला बघा, हयच टोपातला आपला सुकत इला. आता ह्याच्यात काय करूया आपण, मिक्सरच्या भांड्याचा वाटलं त्याच्यात परत एकदा एक वाटी गरम पाणी घालून घेऊया. आता ह्या बघा त्याच्यातच मी परत गरम पाणी घेतलंय आणि त्या पाणी सुद्धा घातलंय. आता ह्या व्यवस्थित ढवळून घेऊया. आता ह्या सगळा मिक्स केलं आपण, वतलेला पाणी सुद्धा व्यवस्थित मिक्स केलं. आता ह्या असा सोयन करून घ्यायचा आणि ह्याच्यावर ठेवायचा झाकण. आता ह्या पाच दहा मिनिटं आपला मुरत राहू दे, बारीकच गॅस हा. आता पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण घेऊया परत एकदा ढवळून. सुगंध तर मस्तच येलो, चार घरात तरी वाटत असत काहीतरी टोपातला शिजता बाय, काकडीचो काहीतरी पदार्थ चलता काहीतरी, मस्त सुगंध येता.
आता हे शेंगदाण्याची जी डाळ करून घेतलंय ते घालते, पण मी सगळे नाही घालतले, थोडेच टाकतले. हे बघा चार पाच दाणेच ठेवले. आणि ही आपली वेलची पूड. गुळाचा पदार्थ येलो की आपली वेलची पूड आणि जायफळ वयाच वया. जायफळ आणि गुळाचा आणि वेलचीचा कॉम्बिनेशन एकदम मस्त लागता. आता ह्या जायफळ किसतंय, ह्या बघा एवढाचा, म्हणजे किती किसायचा, आता तुम्ही पूर्ण नाही किसायचा नाहीतर झोप लागा. जायफळाने एक मस्त शांत झोप येता. ह्या बघा म्हणजे आपले दोन चिमटूभर पाव चमचा मी जायफळ किसून घातले. आता ह्या चांगला ढवळून घेते. आता हय तुम्ही म्हणशाल स्न्यान रवो वापरल्यान, हय तुम्ही लापसी रवो वापरू शकतास. तुमच्याकडे जर तांदळाचो रवो असतात तो वापरलास तरी चालत. इडलीसाठी जर रवो आणला असेल तो नाही नसात रवो तर तांदळाचो रवो काढा आणि तो पण वापरा. जाडो रवो वापरायचो, लाडूचो बारीक रवो वापरायचो नाही. आता ह्या बघा आपल्या ही ह्या शिजेपर्यंत आपल्या बरोबर दहा मिनिटं झाली आहेत, म्हणजे मी तूप टाकल्यापासून ते आतापर्यंत. आता मी गॅस बंद करतोय. बघितलास, टोपातला टोपात नाही, मी करतले कुकरमध्ये. कुकरमध्ये केल्याने काय होता, आपला झटपट होता. आता ही पाना कसली तर हळदीची पाना. ही पाना मी अशी घालून ठेवले. ही पाना फ्रीजमध्ये ठेवले म्हणून पिकली. मी ही पाना अशी सुकली किंवा आणखीन अशी पिवळी झाली तरी ती वापरायची, काय हरकत नाही. एक सुगंध छान येता. मी आता टोपातला करूचा म्हणून ती काढले, बघते तर पिवळी झाली. पिवळी म्हणजे हळदीचीच ना, ती पिवळीच होतली. मग आता ही अशी कुकरमध्ये लावून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ह्या मिश्रण ओतायचा. चला आता आपण ह्या टोपातला कुकरमध्ये घालूया. कुकरमध्ये घालूचा कारण कित्या, तुम्ही रात्रभर जा मुरत ठेवतास ना, त्या मुरत ठेवची गरज नाही. टोपातल्याचा सुगंध असो भारी येता ना की सगळ्यांका काय वाटतं माहिती आहे काय, कधी खाताय आणि कधी नाही. हे आता ह्याच्यात काढून घेऊया. कुकरमध्ये केलास ना की तुम्ही रात्रभर ठेवू नको, जर तुमची हरकत नसाल तर ठेवलास तरी चालत. आता ह्या चेपून चेपूनच ह्या करायचा असा दाबून पूर्ण. आता चमच्याक लागून येता, मी नंतर दुसरं चमचो घेतले. आता काय पॅन नाही हा, ह्या सगळा काढून मी दुसऱ्या चमच्याने ह्या करतले. ह्या व्यवस्थित सोयन असा चारी बाजून सोयन करून घ्यायचा, म्हणजे मध्ये गॅप नाही ठेवायचो. जसं आपण केक कसं टॅप करतो तसा, पोकळ ठेवायची नाही जागा. आणि चांगला सोयन असा चमच्यान पसरवून ठेवायचा पूर्ण कुकरात दाबून. आता ही दोन पानं पण उरलेली ती तरी किती वाया घालू, ती पण आता मी हय अशी वरसून घालून घेते. ही बघा अशी, ह्यानी एक सुगंध भारी येतात टोपातल्या. आणि झाकण लावते.
परत गॅस पेटूया आणि आपलं कुकर ठेवूया. आता कुकर ठेवले, गॅस मोठी केले, काही म्हणजे आपलं कुकर तापासरच मोठी ठेवायची, नंतर आपण ही बारीक करायची मुरूक. बघा प्रेशर पकडता. आणि तुमचा एक प्रश्न येतलोच येतलो कमेंटमध्ये, नाहीतर माका सांगा, सांगते मी तो प्रश्न कोणतो येतलो, ताई शिटे करायचे की नाही, तर नाही, शिट्टी करायची नाही. आता ही बारीक गॅसवर आपण वीस मिनिटं ठेवून द्यायचा, शिट्टी ह्याची करायची नाही, नाहीतर आपलो टोपातला आता पाणी अळतला. आता टोपातला म्हटलंय, कुकरातला पाणी अळतला. हे बघा आपला पाच सहा पाच दहा सेकंड मध्ये कुकराचं झाकण तापलं. आता गॅसची मोठी होती ती आपण करूया बारीक. आता आपल्याला बारीक गॅसवर हा आपल्याला पंधरा मिनिटं तरी वाफवून घ्यायचा आहे, ह्याची शिट्टी होणार नाही. जर तुमका अगदीच वाटत की प्रेशर येत आणि शिट्टी होत तर तुम्ही शिट्टी बाजू काढून ठेवलास तरी चालत, पण रबर मात्र नक्की लावा, त्या वाफेत तो आपला टोपातला शिजाक वया. आता वीस मिनिटं बारीक गॅसवर मी ह्या मुरत ठेवलेले आहे, त्याच्यानंतर गॅस बंद केले आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि मगच उघडायचा. जर तुम्ही रात्री करत असाल तर मग तो कुकर उघडू नको, सकाळी उघडा. मी ह्या सकाळी नाश्त्यासाठी केलंय की त्या तर वीस मिनिटात आपल्या कुकरमध्ये टोपातला तयार. आता शिटी उचलूची सवय हातीक लागलेलीच आहे, तरी पण मी उकलते, उकलूची गरज नाही कारण प्रेशर नाही, आपलं कुकर थंडा. ज्या वेळेस प्रेशर नसता तेव्हा कुकर पूर्णपणे थंड असता. आता ह्या बघा ही वरची पाना एकदम पिवळी होती धम्मक, ती अशी ब्राऊन कलरची झाली, म्हणजे टोपातला आपल्या मस्त झालेला हा असा धबधब आवाज येऊ खयो. आता कडेने ना अशी सुरी फिरवून घ्यायची आपण. हे बघा तसं उकाळलेलो गमता तो पूर्ण. चारी बाजून मी सुरी अशी फिरवून घेतली तरी सुद्धा. आता आपण ह्यो पलटी मारून घेऊया. हा पलटी मारूची खो खोटीच लगेच निकाललो बघा, कुकराक लागलो नाही आणि रंग तर भारी इलो, मधोमध मारत होते तो बाजूकच झालो, पाना एकदम पिकल्यागत झाली आणि काय सुरेख रंग इलो, मस्तच झालो. तुमका जर थार होत नसा टोपातला लवकर करून म्हणजे मुरत ठेवचा रात्रभर, तर अशी ही आयडिया नक्की करा. कुकरमध्ये पण टोपातला झटपट पटकन होता. टोपातला रात्री केला, आहे काय करायची असा शिजवून घ्यायची, जसं मी कढईत शिजवून घेतलंय, आणि मग ती बारक म्हणजे ज्या टोपात आपल्या टोपातला मुरत ठेवचा त्या टोपात टाकायची. मग ज्या कढईत असता ना तर आम्ही असा चमच्यान खरडून खरडून खायचो, एवढं थार नसायचो. मुरात कधी नि खावचा कधी, तर कढईतलाच खाऊन आधी मन भरून घ्यायचा, तरी पण मन भरायचं नाही. मग एवढा वेळ ताटकळत राहावा, सकाळी उठा आणि आहे कधी तुकडे पाडता, तो वग लागत नाही, म्हणून आपण करायचा कुकरामध्ये टोपातला. चला आता मी तुकडे करते, पटकन झाला. जास्तीत जास्त माका अर्धो तास लागलो, दहा मिनिटं काय तर साहित्य ढवळूक लागला आणि वीस मिनिटं मी मुरत ठेवले. कुकर साफ थंड झालो तसा ह्या पटकन निकाळला. आता तुकडे करूया आणि नाश्त्याक खाऊक आपल्या तयार. आता चला आपण ह्याचे तुकडे पाडून घेऊया. आता हे का तुमच्याकडे काय काय बोलतात त्या सांगा. मी तर तुमका सांगते, माका ह्याची एवढी नावं माहिती आहेत. एक तर एका मोकल पण म्हणतात, सांधण पण म्हणतात काकडीचा. शिवाय आपण तर मालवणी लोका टोपातला म्हणतो आणि मालवणी लोका धोंडस सुद्धा बोलतात. तर हे बघा व्यवस्थित असे चौकोनी तुकडे करा, नाहीतर तुमका वय तर आपल्या डायमंड आकाराचे तुकडे करा. काकडी असल्यामुळे सुताही येतलीच. बघा एक एक पीस असो मस्त अशी काकडीची सुता इली आणि हो भारीच गमता. आणि बघा आतपर्यंत मस्त मुरला झालो की नाही झटपट आपला टोपातला. या बघा चारी बाजूने व्यवस्थित. गणपतीचे मोदक झाले गुळ खोबऱ्याचे खाऊन की आपल्याक आठवता आणखीन गुळ खोबऱ्याचा तवसा घालून केलेला. गणपती गेले की तवशी दीड फुटाची चांगली पिकतात, दीड फुटापर्यंत तरी असतात. पण त्या हा तर आपण बिना तांदळाचा, बिना उकड्या तांदळाचा आणि बिना पिकलेल्या गावच्या तवशाचा आणि बिना टोपातल्याचा म्हणजे टोपात न करता केलेला असा ह्या कुकरमध्ये टोपातला फक्त अर्ध्या तासात. ना मुरत रात्रभर ठेवा ना काय, खावची इच्छा झाली सकाळी करा आणि नाश्त्याक ह्यो गरमागरम टोपातला, म्हणजे गरमागरम नाही थंड असा या टोपातला खावा. एक दोन पीस खालास की तुमका नाश्तो करूची गरज नाही आणि मन पण एकदम तृप्त होता. असा ह्या टोपातला तुम्ही करा. Parab kitchen आवडला तर Parab kitchen लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी एकदम थोडी आ छोटी आ, पण ह्या वर्षातून एकदा नक्की उष्टवा. धन्यवाद.